नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण आलेखात्मक पद्धती नेमकी काय आहे ही संकल्पना आपण समजून घेतली होती. मित्रांनो, आजच्या भागात आपण आलेखात्मक ज्या पद्धती आहेत त्याचे प्रकार नेमके कोणकोणते आहेत, कारण माहितीचं ज्यावेळेला तुम्ही वर्णनात्मक विश्लेषण करत असतात तर त्यावेळी गरजेनुसार तुम्हाला आलेख हा काढावा लागत असतो. माहिती तुमची कशी प्रसारित होते आहे त्यानुसार त्या पद्धतीनुसार तुम्हाला काय करायचे असतात, आलेख हे काढायचे असतात. आता आलेखाचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्यात रेषालेख आहे, त्याला आपण लाईन ग्राफ म्हणत असतो. स्तंभालेख किंवा दंडाकृती त्याला बार ग्राफ म्हणतात. पट्टी आलेख किंवा आयतालेख त्याला हिस्टोग्राम म्हणतात. पाय चार्ट किंवा वर्तुळ आलेख त्याला पाय चार्ट किंवा पाय ग्राफ असं म्हटलं जातं. त्याच पद्धतीने वारंवारिता बहुभुज म्हणजे फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन आणि ऑगिव किंवा संचय वारंवारिता आलेख म्हणजेच काय की क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी ग्राफ असं याला म्हटलं जातं. आता हे सगळे ग्राफचे जे प्रकार आहेत तर हे प्रकारानुसार आपल्या माहितीचं प्रसारण जे आहे ते कशा पद्धतीने करायचं आहे ते आपण आता उदाहरणाद्वारे काय करूया, बघूया. आता समजा एक उदाहरण आपण घेतलेलं आहे की जळगाव जिल्ह्यातील वरिष्ठ महाविद्यालयातील विविध विद्याशाखेच्या विद्यार्थिनींच्या महिला विषयक महिला विषयक कायद्यांबद्दल जाणीव जागृतीचा अभ्यास असा समजा तुम्ही विषय घेतलेला आहे आणि या विषयासाठी जवळपास तुमचं सॅम्पल आहे पाचशेचं आणि तुम्हाला वेगवेगळ्या शाखा ज्या आहेत म्हणजे आपण कला, वाणिज्य आणि विज्ञान या शाखा घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये विद्यार्थिनींचे जे काही महिला विषयक जे काही कायदे आहेत त्याची जाणीव जागृती किती आहे याबद्दलचा तुम्ही सर्वे केलेला आहे आणि त्यानुसार तुम्हाला काहीतरी आकडेवारी मिळालेली आहे, त्याचा पर्सेंटेज सुद्धा तुम्ही काढलेला आहे. मग आता बघा की ज्या महिलांना किंवा ज्या विद्यार्थिनींना उच्च प्रकारची जाणीव जागृती आहे त्याचे पर्सेंटेज तुम्ही दिलेले आहेत किंवा सरासरी जाणीव जागृती आहे त्याचे आपण पर्सेंटेज घेतलेले आहेत आणि निम्न स्तरावरची जाणीव जागृती आहे याचे आपण स्पष्टीकरण घेतलेलं आहे किंवा त्याचे पर्सेंटेज आपण घेतलेले आहे. मग आता अशा प्रकारची माहिती ज्या वेळेला तुमच्या समोर येते त्यावेळेला तुम्हाला जर आलेख काढायचा असेल तर कशा पद्धतीने काढायचा आहे, तर आता आपण एक एक प्रकार जो आहे, आता आपला चार्ट हा जसाच तसा राहणार आहे कारण आपण एकच उदाहरण घेतलेलं आहे, पण त्या उदाहरणाद्वारे वेगवेगळ्या प्रकारचे आलेख तुम्हाला कसे काढायचे आहेत हे आपण आता बघणार आहोत. समजा तुम्हाला रेषालेख काढायचा असेल तर अशा पद्धतीची माहिती जी आहे ती तुमची काय होणार आहे, प्रसारित होणार आहे. किंवा समजा याच माहितीच्या आधारावर जर तुम्हाला स्तंभालेख किंवा बारग्राफ आपण म्हणूया किंवा दंडाकृती त्याला आलेख असं म्हटलं जातं, हा जर तुम्हाला काढायचा असेल तर ती माहिती जी आहे तुमची अशा प्रकारे काय केली जाईल, व्यवस्थितशीर मांडणी केली जाईल. म्हणजे एकाच दृष्टिक्षेपात तुम्हाला काय करता येतंय की कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना उच्च किंवा सरासरी किंवा निम्न स्तरावरची जी काही महिलाविषयक कायद्यांबद्दलची जी जाणीव जागृती आहे ते स्तरानुसार तुम्हाला काय करता येईल, सविस्तर अशा पद्धतीने मांडता येईल. आता या स्तंभालेखाचे वेगवेगळे प्रकार पण आहेत. त्याच्यात साधा दंडाकृती किंवा सिंपल बार ग्राफ असं म्हटलं जातं, विभाजित दंडाकृती किंवा सब डिव्हायडेड त्याला म्हटलं जातं, बार ग्राफ म्हटलं जातं, किंवा बहुदंडाकृती मल्टिपल बार ग्राफ आणि प्रमाण दंडाकृती म्हणजे पर्सेंटेज बार ग्राफ असे वेगवेगळ्या प्रकारचे ग्राफ जे आहेत या स्तंभालेखाचे असे आपल्याला प्रकार सुद्धा सांगता येतात आणि त्या पद्धतीने माहिती सुद्धा आपल्याला विभाजित ही करता येते आहे. पुढचा जो आलेखाचा प्रकार आहे तो म्हणजे पट्टी किंवा आयतालेख. मग या माहितीच्या आधारावर पट्टी किंवा आयतालेख कसा येईल ते आता आपल्याला तुम्हाला दृष्टिक्षेपात दिसतं आहे आणि त्याच पद्धतीने तुम्हाला माहिती जी आहे मग ती पर्सेंटेज पुन्हा वेगवेगळ्या शाखा याची सुद्धा माहिती तुम्हाला काय करता येते, व्यवस्थितशीर दाखवता येते आहे. समजा तुम्हाला पाय चार्ट किंवा वर्तुळालेख जर काढायचा असेल तर अशा पद्धतीचा पाय चार्ट जो आहे तो तुम्हाला काढता येणार आहे. त्याच पद्धतीने जर तुम्हाला वारंवारिता बहुभुज किंवा फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन जर तुम्हाला काढायचा असेल तर अशा पद्धतीची माहिती तुम्हाला काय करता येते, आले या चार्टमध्ये जी काही माहिती दिलेली आहे त्या माहितीच्या आधारे तुम्हाला काढता येऊ शकते आहे. त्याच पद्धतीने जर समजा तुम्हाला संचय वारंवारिता आलेख किंवा त्याला ओग्यू असं म्हटलं जातं, म्हणजे क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी ग्राफ असं म्हटलं जातं. मात्र हा ग्राफ काढत काढण्यापूर्वी तुम्हाला काय करायचे असते, क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी म्हणजे संचित वारंवारिता तुम्हाला काढायची असते आणि ते काढल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा ग्राफ जो आहे तो काय करता येत असतो, काढता येत असतो. मित्रांनो, अशा रीतीने आपण वर्णनात माहितीचं वर्णनात्मक विश्लेषण जे आहे त्या विश्लेषणाच्या अंतर्गत वेगवेगळे प्रकार आतापर्यंत आपण बघितले. तर त्यामध्ये बघा की माहितीचं वर्णनात्मक विश्लेषणाचे जे त्यामध्ये केंद्रीय प्रवृत्तीचे परिमाण, त्यामध्ये आपण मध्यमान, मध्यगा, बहुलक या पद्धतीची आपण माहिती घेतलेली आहे. शिवाय विचलनाची परिमाणे जी आहेत म्हणजे मेजर्स ऑफ डिस्पर्शन, त्यामध्ये तुम्हाला विस्तार, चतुर्थक विचलन, सरासरी विचलन, प्रमाण विचलन, विषमितता, शिखर दोष याही बाबींची आतापर्यंत वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर शतात्मक आणि शतात्मक क्रम आणि आता आपण जे बघितलेले आहेत की आलेखात्मक पद्धती म्हणजे माहितीचे वर्णनात्मक विश्लेषणाच्या अंतर्गत हे जे काही वेगवेगळे प्रकार तुम्हाला संशोधनाच्या दृष्टिकोनातून मांडणी करायची असते किंवा माहितीचं जे काही विश्लेषण तुम्हाला करायचं असतं तर त्या वर्णनात्मक माहितीच्या विश्लेषणाच्या अंतर्गत जे जे काही मुद्दे अपेक्षित असतात त्या सर्व मुद्द्यांचा आपण सविस्तर संकल्प सर्व संकल्पना आपण काय केलेल्या आहेत, समजून घेतलेल्या आहेत आणि या आधारे तुम्हाला माहितीचं वर्णनात्मक विश्लेषण जे आहे ते सहजरीतीने काय करता येऊ शकेल, करता येऊ शकेल. मित्रांनो, आपण आतापर्यंत माहितीच्या वर्णनात्मक विश्लेषणांतर्गत वेगवेगळ्या मुद्द्यांचा काय केलेला आहे, अभ्यास केलेला आहे. मित्रांनो, आता आपण वर्णनात्मक माहितीच्या विश्लेषणांतर्गत आलेखात्मक पद्धती, तिचे प्रकार या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या काय केल्यात आपण समजून घेतलेल्या आहेत. आणि आतापर्यंत वर्णनात्मक माहितीच्या अनुषंगाने ज्याही काही बाबी आवश्यक आहेत त्या सगळ्या आपण व्यवस्थित सविस्तरपणे समजून घेतलेल्या आहेत. पुढील भागात आपण माहितीचे अनुमानात्मक विश्लेषण जे आहे म्हणजे इन्फरेन्शियल अनालिसिस जे आहे ही संकल्पना नेमकी काय आहे ती आपण पुढील भागात बघणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.